म्हणा काय अजून? हा.
किती टाइम आहे अजून?
अजून टाइम आहे थोडासा, थांब.
मी येऊ घरून?
व्हिडिओ तुमचा व्हिडिओ काढला असेल.
घरून येऊ का मी? तुम्ही करते.
तिकडं तर काय माहिती आळणी का काय गोडा असं नाही.
तिथं अवसानाशी काय करायचंय? मांडे गोड खायला लागले म्हणजे बस झाले.
हा ना, तुम्ही केले ते का गहू नेले ते
अवसानाला काय करायचंय? हा, आत्ता केले ते ना.
चांगले आले ते का?
हा, थोडं ठिकरलं होतं हो असं.
तुम्हीच केले ते का?
अहो मग मीठ थोडंसं जास्त टाकायचं, थोडंसं दोन तीन दाणे. त्याला ना मीठच सहन नाही होत अहो.
नाही, मीठ नव्हती जास्त, बरोबर होतं ते. द घसून दळलं गेलं होतं वाटतं.
हा लय कसं ही ना आता घरचे गिरणीचं पीठ राहिलं लय भारी होतं अहो.
हा ना.
पण आता लासर गाऊन दळून आणले ना,
तुम्ही घरी का बरं नाही दळलं?
ते लाईटी नाही ना आपल्याकडं, या पाटाचं पाणी येईल तर.
अरे देवा.
परवाच्या दिवशी आलो आम्ही काल सकाळी, आणि कधी दळायचं?
हां हां. नाही हो, ते दळ्यावरच राहतं खरं.
आणि मग तिची जर गिरण चालू, हा गिरण जर चालू झाली
लय घसून ना दळाव नाही लागत आहो.
घसून दळलं का?
हा हा का?
ना नुसतं मैद्याने पीठ येत अहो, असं रव्यादार पीठ येत.
आणि मग हे कसं काय दळते तुम्ही मैद्यावाने? म्हणजे रवेदार दळून घेते का?
कोणतं लय भारी येते गिरणीचं पीठ तिचं.
हा ना.
म्हणजे काय सांगायचं, लय घसून नका दळा.
हा आणि हे लासर लय घसून नाही दळायला लावायचं,
हा का?
हं.
येतो घसून दळा का मग असं होतं तांब दिसत
हा, घसून दळलं का असं होतं.
हा का? मला मला जावं लागेल बाई दळा.
टिकरात. हा या आकाबाईल का
काय माहिती म्हणते अजून त्या म्हणते.
लवकर जेवण खाऊन झालं पाणी झाला आता काय राहील, पोळ्या झाल्या
पटापटा आवरा, पाऊस येणार आहे. पोळे झाले पण त्यांचं काही अजून तर बाया बाया कोणीच नाही येले ना.
नाही ना, त्या बा हे फोन करावा लागेल त्यांना.
अजून बाय यायचं.
हा ना, मग मग काय, मी त्यावर नाताला झोपी नाताला झोपी लावून येते.
हे मी द्या ना नाही बघितला का? हा या झोपी लावून पटकन या. मी दिदी फोन करायला कसं येत्या पोरी मला पावर कसे कसे काढले.
हा ना, मी दीदीला आधी फोन करत होते.
पाहू द्या का आम्हाला खरंच.
ते दीदीला फोन लावत होते मी आधी, पण ती उचली ना ना फोन.
हा हा दे आवरेले पण आता हे बा आल्या नाही काही तळायचं एकांग झालं की एखाद्या जेवण चाल.
तुम्ही तेवढी लाटा, मग मी तुम्हाला दाखवते. आता तो टाकून दिला मी त्याच्यात.
कसं माणूस बसत तर कसे काढून घ्या येड्या बायची.
नाही नाही. हा, मग येड्या बायाचे
नाही नाही
येड्या बायाला बाजारात बोलवेले.
येड्याच म्हणत काय
येड्याचं बाजार भरेले. <laughs> हे बाय म्हणते येड्याचे फोटो कसे काढून घ्या, इडो कसे काढून घ्या. येड्या बायाला काय बाजारात बोलवेले का बरं?
मग
हां, झाड नाही ना चुल्यामध्ये.
हा जाळ करावा लागेल.
हा ना जाळा जसा
टेकड आला मागून, टेकड आलं त्याला,
डपलीला नाही अहो, लय मस्त भाजत आहे.
टेकड आला आता मध्ये.
अरे बरोबर पण आताच्या थोडं पीठ आणि आणि वाटत
म्हणलं मीठ लावा ना त्याला. तिकडून आली पण त्या साईडनं ते.
मग गाडी तिकडं असेल एका वाट टिकत राहील कारण ती लासलगावचं दळणच हे असा लासलगाव दळणच येईल.
मीठ लावा आता थोडस, नाही तर बघ कणूक करून हा.
तिची गिरण चालू होणार नाही ना.
तुझं ना इतकं भारी चालत ना.
तिची गिरण चालू होणार नाही ना.
नाही ना, लाईट नाही ना दिवसाची आता.
नाही तर मग उद्या संध्याकाळी होईल का चालू?
दिवसाची बी रात्रीची कुठं लाईट? लाईटच नाही आपल्याकडे. पाटच पाणी चालू आहे ते सांग सांग. आणि थोडंसं मीठ दे.
हातात आता कसं देऊ आका तुमच्या हातात?
उगेच थोडंसं दे, उगेच थोडंसं ये टाक.
नका, मी नाही देत तुमच्या हातात.
एवढं नाही लागलं, नाही लय खारं पटत होईल.
आका डोक्यावर ठेवा
डोक्यावर नाही, असं हातात धरायचं.
आम्ही चालतो निंदायला.
हातात धरू थांबा, आपण दोघी जण एवढी पोळी भाजू द्या.
निंदायला आलं का आलं ना तेव्हा ते ना तेच केलं.
हा का?
हा, लगेच व्हिडिओ चालले. आले का तिकडे कुठं? त्या गावऱ्या राहिल्या तिथं.
एवढं बाहेर गोंधळ होतो.
काही नाही तरी घर मोठं आहे.
मावशी भजी काय? अजून भजीच नाही झाली. ताई तेवढंच ताटाला आणि पापड काय करत असतील ते लावून पाहिजे. कामाला जायचं होतं.
तो झाकण ठेवू ना ग रशीवर.
हा,
सवासणीचा कार्यक्रम होता.
त्यांचं पण आहे का आता?
तुळजापूरच्या खंडेरावच्या यात्रेला जाऊन आल्या.
यांच्या दोघीची एकाच दिवशी.
सवासणीचा कार्यक्रम होता, तिथे जेवायला गेली होती मी.
किती धावपळ होईल बाई.
तिथं काढले ते मी व्हिडिओ. मस्त स्वयंपाक चालू होता पुरणपोळीचा.
आज तर महिने बी भरत काढू राहिला त्याच्यामुळं.
भजे चालू होते वरती. नंतर मग सवासणी जेवायला बसवले त्यांनी, जेवणं बिवणं झाले. नंतर मग पाया पडताना व्हिडिओ काढला.
देवीचं रूप आहे आजचे दिवस तुम्ही, त्याच्यामुळे पाय काय हात.
तर ते गर्दी किती मोठं घर असलं तर घर कमीच पडतं. सगळी गर्दी गर्दी होऊन गेली ती तिथं, अडचण अडचण झाली. मस्त असं सवासणीचा कार्यक्रम झाला. मस्त मांड्याचे जेवण बिवण केलेलं होतं.
आजचे दिवस पाय पडू देते का? नाही नका. मी पडले बाई, म्हटलं देवी
सगळीकडे तेच बनवते बा आता पुरणपोळी,
ताटाच्या पडायच्या ना ताटाच्या.
भात परत जाळाला म्हणा पाय ना.
रशी, भात, भजी, कुरडई, पापड, मेथीची भाजी असं बनवलेलं राहतं.
कुकर बाई माय पडल्या ना, पडले ना, हा पडले ना आता. डबल डबल पाय पडू राहिले बाई, पडले म्हणले तर
मस्त कार्यक्रम झाला. वट्ट्या भरल्या त्यांनी आमच्या, नवीन साड्या नेसवल्या सगळ्यांना.
पाय बारीक होतील आता मस्त. मग डबल डबल पाय पडले हो काय भाव जाय, डबल डबल पाय पडते.
बरं मावशी, काय नाही, काय नाही. नको का नाही, जाऊ द्या, काही नाही, बाहेर निघाले. इकडून इकडून गिरणीकडून गिरणीकडं.
काहींच्या वट्ट्या भरायच्या राहिल्या तर त्यांच्या भरत होत्या.
तिकडून ते बांगड्या ते आणेल राहतं.
ते बाथरूमला उभे राहिले, येडा घातला पायाला.
तुळजापूरवरून. तेच बांगड्या पण द्या सवासणीला हातवाराला
कधी हो कधी?
आमुष्याच्या दिवशी.
म्हणजे ते
कुठं घरीच का?
नाही हो, हे लासलगाववरून येतात सात साडेसातच्या टायमाला.
प्रसाद म्हणूनच द्यायला राहतं ते.
पावणे पाणी नाही सोडणार होते चारीला.
संध्याकाळच्या टायमाला.
हा,
मस्त असा कार्यक्रम
पावणे सातच्या दरम्यान झालं.
ते असं कसं काय पायावर चढलं एवढं?
केला त्यांनी.
ते जड लागलं ना त्यांच्या पायाला, म्हणून त्यांनी झटकलं.
बाई ग.
हसत खेळत
पण मग ते चढताना कळालं नाही का?
नाही ना, एवढं
अन बाई
चढला नाही, फक्त येडा घातला हो असं
येडा घातला.
दारात,
पायाला खालून.
स्पीडनी राहतो बाई ते. माझ्या पायावर इतकं स्पीडनी
हा,
जग तुळजापुरात ग, काय वाजत
चढलं होतं केवढं होतं.
हम्म.
गाजत
हा, मग दवाखान्यात.
माझ्या.